आज आपल्या क्लासचा आहे 22वा दिवस आणि आज आपण करणार आहोत 32 नंबरच्या प्रिन्स कट ब्लाऊजची आपण फिटिंग दाखवणार आहोत या व्हिडिओमध्ये. तर तुम्ही पूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला फिटिंग कशी करतो आपण ते पाहणार आहोत. आणि हा माझा 8 दिवसातून फर्स्ट व्हिडिओ आहे, कारण माझी तब्येत ठीक नव्हती, माझा आवाज पूर्ण गेला होता, त्यासाठी मी 8 दिवस झाला व्हिडिओ बनवलाच नाही. आज माझा फर्स्ट व्हिडिओ आहे, हा 22 आज पूर्ण दिवस होणार आहे. तर त्यामध्ये आपण दाखवणार आहोत 32 नंबरच्या ब्लाऊजची फिटिंग. पाहू शकता आपण पानगळा कट करून घेतलेला आहे आणि त्याच्यावर आपण दाब देऊन घेणार आहोत व्यवस्थित असं फिनिशिंगमध्ये. आता आपण एकावर एक ठेवून व्यवस्थित आपण असं गळा आपला मागं पुढं होणार नाही असं आपण काळजी घ्यायची आणि जो एक्स्ट्राचा जो कपडा आहे ते असं व्यवस्थित आपण कट करून घ्यायचे. आता आपण साईडचा फ्रंट जोडणार आहोत. यामध्ये मी फक्त तुम्हाला कटिंगच दाखवलेली, म्हणजे फिटिंगच दाखवलेली आहे, कटिंग अजिबात दाखवलेलं आहे. आणि जे महत्त्वाचं आहे तेच मी म्हणजे व्हिडिओ शूट केलेला आहे. बाकीचं एक्स्ट्राचं व्हिडिओ खूप मोठा होतो, त्यासाठी मी बाकीचं दाखवलेलं नाही, फक्त मी फिटिंग दाखवणार आहे तुम्हाला. कारण प्रिन्स कटचा पफ कसा क्रिएट होतो ते तुम्हाला मी यामध्ये दाखवलेलं आहे. फिनिशिंगमध्ये बरेच जणांचे पफ एकदम असेच म्हणजे फुगतच नाही आहे, तर त्यास का फुगत नाही ते आपण ते कारणं पाहणार आहोत. व्यवस्थित पाहू शकता मी 2 इंचाचं अंतर ठेवलेलं आहे. तुम्हाला पण तुमच्या ज्यावेळेस तुम्ही म्हणजे ब्लाऊज कट करता त्यावेळेस तुम्हाला 2 इंच म्हणजे कट करूनच तुम्हाला पफ तयार होतो आपला. 2 इंच तुम्ही जर खालून कट केलं बाजूने आणि साईडनी 2 इंच वाढून घ्यायचं, म्हणजे तुमचा समोरचा फ्रंटही कमी पडणार नाही आणि तुमचा प्रिन्स कटचा पफ एकदम छान असा क्रिएट होईल. पाहू शकता एकदम असं व्यवस्थित कटोरीपेक्षाही आपला पफ असा फुगून आलेला आहे. या व्हिडिओमध्ये मला तुम्हाला तेच दाखवायचं आहे की समोरचा पफ तुमचा का क्रिएट होत नाही. तर पाहू शकता आपण हे अशी कटिंग केलेली आहे आणि आपण हे असं जोडतोय, त्याच्यामुळं आपलं व्यवस्थित असं गोल आकार पण येतोय प्रिन्स कटला आणि पफ पण खूप छान येतोय.
पाहू शकता प्रिन्स कटपेक्षाही व्यवस्थित असा आपला प्रिन्स कट आपला पफ तयार झालेला आहे. आणि तुम्हाला जर वाटतच असेल तर परत थोडंसं तुम्ही खालून थोडंसं जॉईंट म्हणजे टीप मारून घेऊ शकता पाव इंच, तुम्हाला अजून जर पाहिजे असेल तर. आता आपण याला जोडून पाहायचं आणि कमी जास्त जे झालेलं आहे ते आपण कट करून टाकायचं एक्स्ट्राचा, कारण समोरचा भाग आपला आपण जो पफसाठी टक्स घेतो त्याच्यामुळं साईडचा असं तिरकं होतं, ते पाहू शकता, ते तेवढा भाग वाढलेला आहे तर ते आपण कट करून घ्यायचा व्यवस्थित मार्जिन सोडून, शिलाई मार्जिन सोडून. आणि तिथं समोर आपण एक व्ही आकार कट देणार आहोत, कारण समोरची बाजू वाढलेली असती. हे आपण समोर जोडण्यासाठी पट्टी तयार करून घेत आहोत. 8 दिवस माझी अजिबात तब्येत ठीक नव्हती, मला पूर्ण माझा आवाज गेलेला होता, त्याच्यामुळे मला 8 दिवस व्हिडिओ अजिबात बनवता आले नाहीत. तर ह्या व्हिडिओला तुम्ही पूर्ण व्हिडिओ पहा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. असेच व्हिडिओ पाहत राहा. एक्स्ट्राचं आहे ते कमी जास्त झालेलं ते कट करून घ्यायचं आहे. आणि माझा हेतू हाच आहे की तुम्हाला समोरचा जो फ्रंट आहे प्रिन्स कटचा, तर तुमचा असं व्यवस्थित पफ पण क्रिएट झाला पाहिजे आणि व्यवस्थित पण मार्जिन पण राहिला पाहिजे. हाच उद्देश आहे तुम्हाला आजचा व्हिडिओ बनवण्याचा. ते पाहू शकता तुम्ही, आपण व्ही कट दिलेला आहे, खूप छान दिसतं समोरून.
आता आपण जोडून घेतलेला आहे. एकदम मागचा आणि पुढचा फ्रंट एकदम व्यवस्थित असं तयार झालेला आहे. आपण एक्स्ट्राचं जे बाजूचं होतं ते कट करून दाखवलेलं आहे, टाकलेलं आहे. पाहू शकता असं फिनिशिंगने खालचे आणि वरचं बरोबर झालं पाहिजे. आपण आता बाही अस्तर जोडून घेणार आहोत. बाही अस्तर जोडून झाल्यावर आपण व्यवस्थित जोडून घ्यायचं आहे आपल्याला. बाही दाब टिप देऊन घ्यायची. जे साईडचं आहे ते कट करून टाकायचं आहे. छान असं म्हणजे फिनिशिंगने आपण व्यवस्थित करून घ्यायची बाही. एकाला एक जोडून पाहिजे, म्हणजे कमी जास्त होणार नाही हे लक्षात येतं. जर झालं तर ते कट करून टाकायचं. आता आपण पाहणार आहोत ब्लाऊजची फिटिंग कशी करायची ते पाहणार आहोत. आता 32 नंबरसाठी मोंढा लागतो 7.5 इंच, तो मोजून घ्यायचा. 7.5वर आपण तिथं कट करून घ्यायचं 7.5वर आणि पूर्ण आपण ब्लाऊज मोजायचा. आपल्याला 36 इंच छाती लागते. पाहू शकता 7.5वर आपण तो कट दिलेला आहे. आता पूर्ण छाती मोजून घ्यायची. आपल्याला 36 ही छाती आलीच पाहिजे 32 नंबरसाठी.
36 छाती आलेली आहे. आपण आता बाही जोडून घेणार आहोत. समोरचं पाहू शकता तुम्ही खड्डा, आणि ते पण व्यवस्थित मागं पुढं न होता आपल्याला बाही जॉईंट करायची. पाहू शकता तो पण समोरचा कट आपण खूप छान असा दिलेला आहे. मोंढ्यापासूनच बाहीची सुरुवात करायची जोडायला. डबल डबल मात्र शिलाई मारून घ्यायची बाहीसाठी. या साईडची आपण जोडणार आहोत बाही. व्यवस्थित अशी शोल्डरपासून जोडायला सुरुवात करायची. छान असं ब्लाऊज आपला आज तयार होणार आहे. कंबर आपण मोजून घ्यायची. कंबर आहे आपली 26 इंच, 26 म्हणजे 6.5 घेऊन टाकायचं कंबर. पाहू शकता एकदम सरळ, आणि जे बाहीचे दोन्हीचे टोक आपण वरच्या साईड करणार आहोत. एक्स्ट्राचं ते कट करून टाकायचं. दोनच शिलाईमध्ये आपली परफेक्ट अशी फिटिंग तयार होणार आहे. 7.5वर मारा खून करून मोंढा आपण सेट करून घ्यायचा आहे. आपल्याला दंडघेर ठेवायचा आहे 5.5 इंच.
फिटिंग तुमची सरळच यायला पाहिजे ब्लाऊजची, म्हणजे कुठंच चोळ येत नाही. अतिशय असा हा व्हिडिओ आपला छान झालेला आहे. प्रिन्स कट ब्लाऊजची आपण कटिंग म्हणजे फिटिंग पाहिलेले आहे. व्यवस्थित असं तुमचा पफ वगैरे क्रिएट होण्यासाठीच मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. तुम्हाला जर जमत नसेल तर या पद्धतीने तुम्ही करू शकता आणि तुमचं ब्लाऊज तुम्ही छान शिवू शकता. आवडला असेल तर व्हिडिओ पूर्ण लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. असेच व्हिडिओ पाहत राहा. अशी ही आपली 32 नंबरच्या ब्लाऊजची कटिंग झालेली आहे, फिटिंग झालेली आहे. पाहू शकता एकदम परफेक्ट असं आपलं 32 नंबरचं ब्लाऊज तयार झालेलं आहे फिटिंगसहित. आपला पफ पण एकदम छान असा क्रिएट झालेला आहे.